नमस्कार, माझं नाव रतन शंकर गांगुर्डे, वायगाव साळ, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. हे बघा, आम्ही SML कंपनीचं Techno-Z आणि फर्टिस हे आम्ही सुरुवातीला रोप टाकल्यापासून म्हणजे उळं टाकल्यापासून वापरलं, तर त्याचे रिझल्ट आम्हाला रोपापासूनच व्हेरिएशन झालं नाही. सारख्या प्रकारचं रोप आलं, सारखी कांडी झाली. सारखी कांडी झाल्यामुळं कांदेसुद्धा सारखे झाले. त्याच्यानंतर आम्ही खादीचे डोस देताना Techno-Z वापरलं. ते Techno-Z वापरल्यामुळं कांद्याला पत्ती आणि मुळ्या ज्या राहत्या त्या मुळ्याचं डेव्हलप भरपूर झालं. ते भरपूर झाल्यामुळं कांद्याची पात भरपूर निघाली, म्हणजे उंच म्हणण्यापेक्षा जास्त पातीची संख्या निघाली आणि जास्त पातीची संख्या निघाल्यामुळं सगळेचे सगळे कांदे सारखे झाले. आणि आजही पण कांदा काढणीला आला, मध्यंतरीसुद्धा आम्ही 2 वेळेस ते Techno-Z वापरलं, प्रत्येक खादीच्या डोसला, प्रत्येक वेळेस खाद मारताना. आणि आता कांदे काढून राहिलो, कांदे काढीत असताना हे पहा कांदे अजूनही मुळ्या कांदे काढायला आल्या तरी कांद्या मुळ्या ह्या एकदम चांगल्या अवस्थेत आहे. मार्केटला आमचा कांदा रोज हायेस्टच जातो.